श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्यासोबत कधी असं झालंय का? तुमचं मन कोणाबद्दलही वाईट चिंतत नाही, तुम्ही कोणाचंही नुकसान करत नाही, तरीही अचानक मनात कोणाबद्दल तरी राग, द्वेष किंवा वाईट विचार येतात. मग आपल्याला वाटतं की आपण आतून वाईट आहोत का? पण थांबा, आज स्वामी तुम्हाला याचं उत्तर देणार आहेत. हा व्हिडिओ तुमच्या मनातील अपराधीपणाची भावना कायमची काढून टाकेल. स्वामी म्हणतात, अरे वेड्या, मन हे एका रस्त्यासारखं असतं. विचारांचे येणे जाणे. रस्त्यावरून जशी चांगली वाहनं जातात, तसाच कचरा वाहून नेणारी गाडीही जाते. रस्ता स्वतः कचरा नसतो, तो फक्त मार्ग असतो. तसेच मन हे विचारांचा मार्ग आहे. तुमच्या मनात वाईट विचार आला याचा अर्थ असा नाही की तुम्ही वाईट आहात. जुने संस्कार आणि आजूबाजूचे वातावरण. आपण समाजात वावरतो, अनेक गोष्टी ऐकतो, पाहतो. आपल्या नकळत त्या मनाच्या एका कोपऱ्यात साठलेल्या असतात. कधी कधी त्या उफाळून वर येतात. स्वामी सांगतात की हे विचार म्हणजे फक्त धूळ आहे. धूळ उडाली की आरसा खराब दिसत नाही, फक्त ती पुसून टाकायची असते. स्वामींचा दृष्टिकोन, जेव्हा मनात वाईट विचार येईल तेव्हा घाबरू नका किंवा स्वतःला दोष देऊ नका. फक्त म्हणा, स्वामी, हे जे काही येतंय ते माझं नाही, ते तुमच्या चरणी अर्पण करतोय. तुम्ही त्या विचाराला महत्त्व दिलं नाही की तो स्वतःहून निघून जातो. एकदा एक भक्त स्वामींना म्हणाला, स्वामी, माझं मन खूप अशुद्ध आहे, खूप वाईट विचार येतात. स्वामींनी त्याला एक रिकामं भांडं दिलं आणि विचारलं, यात काय आहे? भक्त म्हणाला, काहीच नाही, रिकामं आहे. स्वामी म्हणाले, नाही, यात हवा आहे. तसंच तुझं मन रिकामं नसतं. जर तुला यातलं वाईट काढायचं असेल तर यात नामस्मरण ओतायला सुरुवात कर. जसं जसं स्वामीनाम आत जाईल तसं तसं वाईट विचार बाहेर पडतील. तात्पर्य, वाईट विचार येणं ही मनाची प्रक्रिया आहे, पण त्या विचारांप्रमाणे वागायचं की नाही हे तुमच्या हातात आहे. तुमचं मन साफ आहे म्हणूनच तुम्हाला त्या विचारांचा त्रास होतोय, हेच तुमच्या चांगुलपणाचं लक्षण आहे. वाईट विचार आले तर काय करायचं? स्वामी तीन उपाय सांगतात. एक, लढू नको, विचाराशी भांडलास तर तो वाढतो. दोन, पहा, पण धरू नको, जसं नदी पाहतोस तसं विचार पहा. तीन, स्वामींचं नाव घ्या, हळूच मनात म्हणा, स्वामी, हा विचार तुझ्या चरणी अर्पण करतो. क्षणात हलकं वाटेल. मित्रांनो, पुढच्या वेळी मनात वाईट विचार आला तर घाबरू नका, स्वतःला दोष देऊ नका. फक्त एवढं म्हणा, स्वामी मला माझं मन समजायला शिकवत आहेत. आणि लक्षात ठेवा, वाईट विचार येणं पाप नाही, त्यात रमणं पाप आहे. मन साफ असूनही विचार येतात, कारण तू माणूस आहेस, पण तू त्या विचारांवर चालत नाहीस, म्हणून तू स्वामींचा भक्त आहेस. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वतःला दोष देणं थांबवा आणि स्वामींच्या नामात स्वतःला विसरून जा. मनात कोणताही विचार आला तर तो स्वामींना सांगा आणि मोकळे व्हा. जर ही माहिती मनाला पटली असेल तर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा व्हिडिओ शेअर करा. भिवू नकोस, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत.